तर फायनली लग्नाला होकार दिलास तू.
हो.
म्हणजे कसं आहे यार, मला समजत नाहीये. एक अनोळखी व्यक्तीबरोबर तू लग्न करणार आहेस, हा अख्खं आयुष्य घालवणार आहेस. तू आधी एकावर प्रेम करतेस ना, तरी कसं कसं डिसिजन घेतलंस तू हे?
हा थोडं कठीण तर वाटतंय, पण आई वडिलांपेक्षा जास्त इम्पॉर्टंट काही आहे का? मनावर दगड ठेवून हा निर्णय घेतलाय.
खरंच यार, तू हा डिसिजन कसा घेतलायस ना, तुझा तुलाच माहित आहे. तसंही म्हणतात ना, श्रीकृष्णाला सुद्धा त्यांचं खरं प्रेम भेटलं नाही, तर आपण तर माणसं आहोत.
तुझा काय वेगळा विषय आहे? तू पण तर आधीच सोड ना. आणि झाली तीन वर्ष, आता तरी फ्युचरकडे बघ. आयुष्यभर एकटं राहायचं ठरवलंयस का?
तू वेडी आहेस का रे? तुला कोण सांगितलं मी एकटं आहे? अरे आहे ना, माझी आई आहे, माझी बहीण आहे, माझे घरचे माझ्यावर प्रेम करतात ना. <laughs> तुला ना खरंच तू वेडी आहेस.
अरे पण आयुष्यात कोणाची तरी साथ हवीच ना, आणि हे तुला ऍक्सेप्ट करावं लागेल.
हे बघ, पुन्हा मला त्या प्रेमात पडायचं नाही, म्हणजे पुन्हा माझ्याकडून प्रेम होणारच नाही आहे. ठीक आहे, त्या जाळ्यात मला अडकायचंच नाही आहे. तुला मनापासून सांगू तर मला तर ना मला कोणाच्या भरोश्यावर राहायचं आहे, ना कोणाला भरोश्यावर ठेवायचं आहे.
तुम प्रेम हो, तुम प्रीत हो, मनमीत हो राधे मेरी मनमीत हो.